नमस्कार मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्पृश्य मूळचे कोण होते आणि ते अस्पृश्य कसे बनले या पुस्तकाचा सारांश समजून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय समाजशास्त्राचे आणि समाज सुधारणेचे महान नेते होते. त्यांचे अस्पृश्य मूळचे कोण होते आणि ते अस्पृश्य कसे बनले हे पुस्तक अस्पृश्यता या सामाजिक समस्येचा सखोल अभ्यास करते. पुस्तकाच्या सुरुवातीला बाबासाहेब आंबेडकर स्पष्ट करतात की अस्पृश्य लोक मूळचे कोण होते. हे लोक वेदाच्या काळात समाजात सन्मानाने जीवन जगत होते. ते क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णात मोडत होते. ते प्राचीन आर्य समाजात समाविष्ट होते आणि समाजात त्यांचे विशेष असे स्थान होते. त्यांचा धर्म, संस्कृती आणि सामाजिक स्थान हे इतरांपेक्षा वेगळे होते, पण त्यांना समाजात मान्यता होती. पण मग हे लोक अस्पृश्य कसे बनले याबद्दल बाबासाहेब आंबेडकर काही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडतात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढे जाऊया. राजकीय आणि सामाजिक बदल. आर्य समाजात विविध राजकीय आणि सामाजिक बदल घडत होते. हळूहळू धर्माच्या नावाखाली वर्णव्यवस्था कडक करण्यात आली आणि उच्च वर्णीयांनी आपले वर्चस्व प्रस्थापित केले. यामुळे इतर वर्णांवर अन्याय होऊ लागला. बाह्य आक्रमण. भारतावर विविध परकीय आक्रमण झाले. या आक्रमणांमुळे समाजात अस्थिरता निर्माण झाली. काही लोकांना त्यांची जमीन, संपत्ती आणि समाजातील स्थान गमवावे लागले. पारंपरिक व्यवसाय. समाजातील काही लोकांचे पारंपरिक व्यवसाय हे असे होते की त्यांना अपवित्र मानले जाई. उदाहरणार्थ चर्मकार, सफाई कामगार इत्यादी. हळूहळू या लोकांना अस्पृश्य मानले जाऊ लागले. धार्मिक परंपरा आणि अंधश्रद्धा. धर्माच्या नावाखाली काही अंधश्रद्धा आणि कुप्रथा प्रस्थापित झाल्या. उच्चवर्णीयांनी आपल्या सत्तेसाठी या परंपरांचा गैरफायदा घेतला आणि इतरांना अस्पृश्य मानले. या सर्व कारणांनी अस्पृश्यता निर्माण झाली आणि ही समस्या अधिक तीव्र झाली. बाबासाहेब आंबेडकरांच्या मते अस्पृश्यता ही मानवनिर्मित समस्या आहे, जी राजकीय, सामाजिक आणि धार्मिक कारणांनी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, ही होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्पृश्य मूळचे कोण होते आणि ते अस्पृश्य कसे बनले या पुस्तकाचा थोडक्यात सारांश. हे पुस्तक वाचून आपल्याला अस्पृश्यतेचा खरा इतिहास आणि त्याचे मूळ कारणे हे समजू शकतील. तुम्हाला आता या पुस्तकामधून काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचे उत्तरं हे नेमके कोणते हे आता आपण थोडक्यामध्ये याचं पुनरावलोकन करूया. तर आपल्या मनातही काही प्रश्न असतील तर ते पहा, कोणते कोणते प्रश्न आहेत आणि त्याची थोडक्यात उत्तरे काय सांगता येतील. अस्पृश्यता ही समस्या कशी निर्माण झाली? बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते अस्पृश्यता ही मानवनिर्मित समस्या आहे, जी राजकीय, सामाजिक आणि धार्मिक कारणांनी निर्माण झाली आहे. वर्णव्यवस्थेची कडक अंमलबजावणी, बाह्य आक्रमणे, पारंपरिक व्यवसायामुळे झालेले विभाजन आणि धार्मिक अंधश्रद्धा यामुळे अस्पृश्यता वाढीस लागली. अस्पृश्य मूळचे कोण होते?
तर अस्पृश्य मूळचे वेदांच्या काळात समाजात सन्मानाने जीवन जगणारे लोक होते. हे लोक क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णात मोडत होते. त्यांचा धर्म, संस्कृती आणि सामाजिक स्थान हे इतरांपेक्षा वेगळे होते, पण त्यांना समाजात मान्यता होती. अस्पृश्यता वाढीस लागण्याची मुख्य कारणे कोणती सांगता येतील? अस्पृश्यता वाढीस लागण्याची मुख्य कारणे होती राजकीय आणि सामाजिक बदल, बाह्य आक्रमणे, पारंपरिक व्यवसाय आणि धार्मिक परंपरा आणि अंधश्रद्धा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात कोणते उपाय सुचवले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात समानता, शिक्षण आणि सामाजिक न्याय या तत्वावर आधारित उपाय सुचवले. त्यांनी संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यतेच्या विरोधात कायदे केले आणि सामाजिक सुधारणा घडवून आणल्या. या पुस्तकाचा आधुनिक काळातील समाजावर काय प्रभाव पडलेला आहे? या पुस्तकामुळे आधुनिक काळातील समाजात अस्पृश्यतेविरोधात जनजागृती झाली. अनेक सामाजिक सुधारकांनी अस्पृश्यतेच्या विरोधात आवाज उठवला आणि विविध आंदोलनांद्वारे समाजातील अन्यायकारक प्रथांचा विरोध केला. आजही हे पुस्तक सामाजिक न्यायाच्या दिशेने प्रेरणा देते. मित्रांनो, हे पुस्तकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरं होते, जे आपल्याला नेहमीच पडत असतात. तर मित्रांनो, आपल्या विचारांना दिशा देण्यासाठी आणि समाज सुधारणेसाठी हे पुस्तक एक महत्त्वाचे साधन ठरू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.